Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
काँग्रेस पक्षातच रहा हा भाजप खासदार अशोक चव्हाण यांचा सल्ला धुडकावून लावत त्यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत आपल्या हजारो समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. या निमित्ताने गेल्या वीस वर्षातील सर्वात मोठा पक्षप्रवेश सोहळ्याची नोंद रविवारी जिल्ह्यातील नरसी या गावी झाली. वरील सोहळ्यास राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, पक्षाचे जिल्ह्यातील एकमेव आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी मंत्री नवाब मलिक, आमदार संजय बनसोडे, आमदार राजू नवघरे, आमदार विक्रम काळे यांच्यासह नांदेड व अन्य जिल्ह्यातील पक्षाचे प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. मागील काही महिन्यांपासून खतगावकर त्यांच्या स्नुषा डॉक्टर मिनल पाटील यांच्या पक्षांतराची चर्चा जिल्हाभर सुरू होती. एकनाथ शिंदे यांची शिवसेना की राष्ट्रवादी काँग्रेस या पर्यायावर खतगावकरांचा विचार सुरू असताना त्यांनी आपले राजकीय विरोधक आमदार चिखलीकर यांच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये जाऊ नये आणि काँग्रेस पक्षातच राहावे अशी इच्छा खासदार अशोक चव्हाण यांनी मध्यंतरी खतगावकरांकडे व्यक्त केली होती. पण त्यांचा हा सल्ला धुडकावत ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी स्थापन केलेल्या पक्षात प्रवेश घेतानाच सुमारे चौतीस वर्षांपूर्वी आपण शंकरराव चव्हाणांमुळे नव्हे तर शरद पवार यांच्यामुळे राज्यमंत्री झालो होतो हे गुपित खतगावकर यांनी उघड केले. तर ओमप्रकाश पोखर्णा यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात समाजवादी काँग्रेसच्या नगरसेवक पदापासून झाली होती याकडे अजित पवारांचे लक्ष वेधले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
त्याच्या कॅनलची दुरावस्था आहे, तळ्यामध्ये पाणी आहे पण शेतकऱ्याला मिळत नाही. म्हणून त्या कॅनलच्या दुरुस्तीचा आणि सिमेंट लाईनचा पाच सहाशे कोटीचा प्रस्ताव आहे. तो जर झाला तर आमच्या कुंटूर भागामध्ये, कुंभारगाव, आदमपूर भागामध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळू शकतं. कोलंबी लिफ्ट माझ्या काळामध्ये मी केलं, पण कोलंबी लिफ्टमधून आमची मुख्य गाव वगळल्या गेली. त्यामध्ये मांजरम वगळलं, म्हणजे कमी क्षेत्र केलं आणि कोलंबीचं केलं, कुष्णूरचं केलं, काळ्याचं केलं. आणि ही जी गावं आहेत, परत आमची मागणी आहे की पूर्वी जे क्षेत्र होतं तेवढंच भिजणारी योजना ती झाली पाहिजे. आमचा रेल्वेचा प्रश्न आहे, नांदेड ते बिदर रेल्वे. माझ्या काळामध्ये मी ती सुरुवात केली, योगायोगाने प्रतापरावच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळालेली आहे. राज्य शासनानं आपल्या महाराष्ट्र राज्य शासनानं आपला हिस्सा देण्याचं मान्य केलं आहे. कर्नाटकाकडून अजून तसा प्रस्ताव आलेला नाही. तर आमचा प्रयत्न आहे की हाही प्रकल्प लवकरात लवकर दूर झाला पाहिजे, पूर्ण झाला पाहिजे. बाबळी धरणाचा एक विषय आपल्याला माहीत आहे सगळं की जे जूनमध्ये गेट टाकायला पाहिजे ते टाकले जात नाहीत आणि मेमध्ये पाणी सोडून द्यावं लागतं. त्यामध्ये आपल्याला काही मार्ग काढता आला पाहिजे. असे बाकी बरेच प्रश्न आहेत. या प्रश्नावर आम्ही दादांशी चर्चा करू आणि दादांशी चर्चा आमची झालेली आहे. आम्हाला विश्वास आहे की दादासारखं खंबीर नेतृत्व आमचे राहिलेले विकासाचे प्रश्न पूर्ण करेल.
लागलीच काही काळ दिवसामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहे, त्याच्यामध्ये आपली काय भूमिका असणार आहे?
आज जी काही परिस्थिती आहे मी तुम्हाला सांगतो, गेल्या तीन चार महिन्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका होऊन तीन साडेतीन महिने झाले, आता शंभर दिवस होतात तुम्हाला सांगतो. कंधारचे आमदार माजी खासदार प्रतापराव पाटील यांनी गेल्या तीन वर्षामध्ये या पक्षाला खूप मोठी बळ दिलं. तुम्हाला माहिती आहे की आज आपण पाहिलं मोठ्या संख्येनं लोकांनी प्रवेश केला. काही दिवसापूर्वी आमचे माजी आमदार अविनाश घाटे असतील, आमचे व्यंकटराव पाटील गोजेगावकर असतील, शिवराज पाटील आमचे होटाळकर असतील, सगळ्याची मी नावं घेणार नाही, मोठ्या संख्येने झाले. आणि उद्याचा तर आमचा प्रवेश एवढा मोठा आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मला विश्वास आहे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.